साखर चौथच्या गणपती बाप्पांचं विसर्जन. श्रीवर्धनमध्ये महिलांनी समुद्र किनाऱ्यावर तर नदीवर देखील केलं बाप्पाचं विसर्जन. अनंत चतुर्दशीनंतर साखर चौथीचे गणपती बाप्पा काल विराजमान झाले होते. कोकणात काही ठराविक भागात हे साखर चौथीचे गणपती आणले जातात. रायगडमध्ये श्रीवर्धन, अलिबाग, मुरुड, पेण या भागात हा सण विशेषतः साजरा केला जातो. आज दीड दिवसांनी या बाप्पांचं विसर्जन वाजत गाजत करण्यात आलं. श्रीवर्धनमधील दांडगुरी, वेळास, आदगाव परिसरात महिलांनी या बाप्पाला खास कोकणी शैलीत विसर्जन केलं.